पाणी, रस्ता, गटार नसल्यामुळे आदिवासींचा मतदानावर बहिष्कार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. पेल्हार येथील सतरा पाड्यातील पाच हजार मतदारांनी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली आहे आणि त्यातील एक पाडा आहे शिव्याचा पाडा. त्यांनी एवढी टोकाची भूमिका नेमकी का घेतली आहे तो तपशील पाहूयात.
आता आपण आहोत पेल्हार प्रभाग समिती एफ येथे आणि येथील जो काही शिव्याचा पाडा आहे येथील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय, कारण नागरिकांच्या ज्या काही मूलभूत गरजा असतात त्यापैकी पाणी ही येथील नागरिकांची मुख्य समस्या आहे. जाणून घेऊयात येथील नागरिकांकडून. तुमची काय समस्या आहे पाण्यासंदर्भात?
पाणी नाही आम्हाला, पाणी नाही, गटार नाही. पाऊस पडला तर पाणी लोकांच्या घरांना घुसतंय.
मग ते घरात गेल्यामुळे पाणी मग तुमच्या इथे कसं वावर असतं?
कसं मग आता ते काढतात मग नाले बिले काढून, दुसरं काय करणार?
नाला नाही, गटारा नाही, बाथरूम नाही, काय आहे साठी बाथरूम नाही,
काय गटारात अजिबातच नाही, बाथरूम पण नाही. काय दिलाय बांधून आम्हाला महानगरपालिका?
पाणी नाही, किती वर्ष झाले आम्हाला नल नाही.
पाणी आम्हाला तुम्ही बघता आमचं काय नाही बिल काय आहे, काय नाही.
आ हापसून हापसून किती माणूस हापसल, पाणी सापसा येतील,
पाणी पण बोरिंगला पाणी नाही येत ना,
मग
आ पाणी
पाणी बोरिंगला येतच नाही,
बोरिंग सुकलं,
हापसून येतील का घरांची कामा करतील?
सम आमचा समशान नाही.
आ
आमची माणसं कुठे होती पेल्हारला एवढी लांब.
समसान पण नाही.
पण मग इथे शौचालयाची व्यवस्था कसं जर पाणी पिण्यासाठी नाही आहे,
हा म्हणून त्याची ते
हा, पियासाठीच नाही
मग तेच ना, पियासाठी
ते
पाणी, नल पाहिजेत आम्हाला.
पाणी
म्हणजे नळ कनेक्शन सुद्धा नाही
नाही आहे.
काहीच नाही आहे,
आहे.
काय नाही, किती
पहिलाचा नळ होता
काहीच नाही.
वर्षा झाली.
तो तुटला, त्याच्यावर त्यावर त्याही कानच
महानगरपालिका जेव्हापासून आली
हा नल
दिलेलं नाही,
तेव्हापासून आम्हाला अजूनपर्यंत नळ नाही भेटले.
नाही.
नळ नाही
मग जेव्हा
मग
भेटलाय,
पंचायत होती त्या टायमाचा नल होता मला.
नल हे बोरिंग पण
ग्रामपंचायत
हा, त्या टायमाचा नल
पंचायतच बोरिंग हाल, काहीच नाही, आम्हाला सोयीच नाही आहे.
मग बोरिंगचं पाणी तरी तुम्हाला पुरतं का मिळतं का?
सोयच नाही.
नाही, आता
पुरते ते पुरतच नाही.
नाही पुरत आता ते बिसलरीचा पाणी
नाही मला.
लाल लाल पाणी येतंय, पिवला येते, कधी लाल येते.
आणतात.
हांडा आमचं बघा लाल लाल हांड पडल, कसं पियाचं?
मग त्याचा काही तुमच्या आरोग्यावर परिणाम होतो का त्या पाण्याचा, किंवा तुम्हाला त्याचा काही त्रास आहे का?
आ त्रासच ते
तरच तर बिसलरीचा पाणी आणून पितात, मग काय करायचं
मग बिसलरीचं पाणी मिळतं.
पितो.
विकत आणून.
आता बोरिंगला पाणी सुकलं तर काय घरात थोडा थोडा वापराय पुढे थोडा थोडा मिळत, दोन दोन चार चार बालद्या का गेला पाणी, असं आहे ना.
बोला का तुम्ही, बोला जरा.
काय पाणी पुरण,
पाण्याची व्यवस्था आम्हाला पाहिजे, दुसरं काय नाही.
विचारा, ही पण हान सुवाच्याच
आम्ही तर म-
त्यासाठी आम्ही मतदान करतो.
पाड्यांचे विचारा काय
मतदान द्या तयार आम्ही, पण
तुम्हाला काय समजत पाणी?
आम्हाला पाणी पाहिजे. पा- पाणी दिलं तर आम्ही मतदान करू, नाही तर मतदान कोणच करणार नाही.
करणारच नाही.
पाण्याची सोय पहिलं पाहिजे.
मग
भरपूर हे झालं ना.
पाणी नाही तर काय करतील माणूस?
कोणत्याही कोणत्याही
नलाची सोय करा तुम्ही.
या पुढे पुढे.
पक्षाने कोणत्याही पक्षाने आमचं जर काम केलं तर आम्ही त्यांना मत देऊ, आमचं हे ठाम आहे.
हा,
कारण का आम्हाला गेले पंधरा वर्ष झाले इकडे मतदान चालू, पण आम्हाला अजूनपर्यंत नळाचं पाणी सुद्धा भेटलं नाही.
आमच्या पाड्यात पाण्याचे पाईप आणून टाका.
ग्रामपंचायत होती तेव्हा आमच्या पाड्यात नळ होता. महानगरपालिका जेव्हापासून आहे तोपर्यंत आम्हाला नळ आलेला नाही अद्याप सुद्धा.
नल नाही, कशाची व्यवस्था आहेच नाही.
आणि स्मशान उघड्यावर पडलेला आहे. जर पावसाळ्यात एखादा व्यक्ती जर मृत्युमुखी पडला तर आम्ही कुठे न्यायचं त्याला, हे पण प्रश्न आहेत. आमच्या गावात स्मशानभूमी पण नाही आणि पूर्ण पावसाचं पाणी रस्त्यावरून जात आहे.
कंपनीवाले पण गेट लावून ठेवलाय ना, पाणी जायला गेट लावलाय.
डोफाभर पाण्यातून आम्हाला चालत जावं लागतं पाण्यात. गटाराची सुविधा नाही आमच्या पाड्यात.
तुम्ही आतापर्यंत जो काही मतदानावर बहिष्कार टाकला त्यासंबंधी पालिकेचे किंवा इतर कोणत्या अधिकाऱ्यांनी तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
कोणच आला नाही.
कोण नाही इकडे आला त्याच्याशिवाय,
कोणच नाही येऊन बघू,
तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न नाही केलाय म्हणजे?
काहीच नाही.
कोणीच नाही केला इकडे, कोण येतच नाही.
कोणच नाही येत.
तर मॅडम येतात फक्त, आले का त्यांचं काय काम असेल त्यांना बोलवलं तर मॅडम येतात, ते सहकार्य करतात.
मंडप आले का, आले का जात.
बाकी बाकी तर महानगरपालिकेचे कोणच येत नाही इकडे.
मॅडम येते सकाळी करता, पण दुसरा दुसरा त्याच्या माग कोण माणूस असला त्यांनी तर पूर्ण करायला पाहिजे ना. तो माणूस करत नाही तर मग मॅडम काय करणार आहे?
असं आहे ना.
अजून कोणाला काही म्हणजे बोलायचं की पाण्यासंदर्भात अजून तुम्हाला काय, ज्या तुम्ही घरगुती महिला आहात त्यांना काय?
आम्हाला तर सर्वात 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 मोठी समस्या म्हणजे आम्हाला पाणी
या ना पुढे, पुढे.
पाणीच पाहिजे.
पाहिजे.
पाणी आहेच नाही आम्हाला, रस्ता पण नाही ना, काय नाही.
हे बघा, आहे आहे त्याच बोलायला.
पाणीच आम्हाला पाहिजे.
हा, या पुढं.
आम्हाला पाणी बिणी काय नाही आहे इकडे. हापसून हापसून आमच्या पण हात दुखते, पाणीच नाही. बोरिंग मध्ये पण एक दोन बादली पाणी येते ना, पाणीच नाही भेटत आम्हाला.
पाणी किती माणूस हापसन बघा तुम्ही, हापसून पाणी बघा, एक हांडा पाणी बघून अं, चालवून बघा, पाऊसच नाही आहे.
जावा तुम्ही येऊन ना बघा जावा, पाणी नाही त्याच्यात. तर
हा माहिती आहे ना, बघा जा, हा, हापसून बघा बाई ये नदी.
ना
एवढं वजन आहे पाणी.
आम्ही तर ते मोर्चे बिरचे किती काढल्यात, पण पाण्याचीच व्यवस्था नाही करत आम्हाला.
नाही ना,
पाणी
पाणीच नाही आम्हाला तर आता कसं पाणी भरतील लोक? एक हांडा भरता भरता आमचा दम येते.
हा,
पोरं कामाला कोण आहे भरायला पाणी घरात? आणि पाणी भरू का कामा करायची?
कामाची पण आहे ना, ते पण बडबड बडबड करते आम्हाला. काय करायचं?
म्हणजे पाण्यामुळे तुम्हाला रोजच्या जीवनात
त्रासच आहे पाण्याचा.
गटारा बांधला ती पण साफ नाही करत, तिथं गटारा बांधला ती पण साफ नाही करत.
गटारा पण नाही,
गटाराच्या पाण्याचा सुद्धा तुम्हाला त्रास होतो.
त्रास आहे तर पाणीच नाही, डोंगराचा पाणी येते.
पाणीच निघायलाच जागा नाही पाणी.
ओके, तुम्ही मतदान करणार का? जर ही तुमची प्र- समस्या पूर्णपणे जर त्यांनी निरसन नाही केल्या प्र- समस्येचं, तर तुम्ही मतदान करणार का?
हा हा
नाही करणार.
नाही नाही करणार.
म्हणजे तुमच्यापैकी कोणी
ये पा- पाणी आल्याशिवाय आम्ही काहीच नाही करणार, मतदान
नाही करणार. आम्हाला पाणी काय भेटणार तर आम्ही
मग फक्त पाणी, मग फक्त पाणी की इतर जी-
नाही करणार. पाणी पाहिजे, गटारा पाहिजे, सगळ्याचे सण- हे बघा डब्बा हान पाण्यात येत, कचऱ्याचा डब्बा उचलून नेतात.
सार्वजनिक शौचालय पाहिजे.
कोण इथे येतात का गलीन गलीला कोण नाही फिरत, झाडू सुद्धा मारत नाही.
झाडू सुद्धा नाही.
मग कशाची आम्ही एवढी व्यवस्था करायची?
खाली याच्यावरती झाडू मारत जातात, रस्त्यावर मारतात, आतमध्ये कोण घुसत.
हं? झाडू रस्त्यावर ते डब्बा उचलला का चाललं? हा, रस्त्यावरचा डब्बा कोण नाही गलीन गलीला फिरत.
सार्वजनिक शौचालय नाही आमच्याकडे आणि आम्हाला सा- सार्वजनिक शौचालय पाहिजे, कारण ग- गावात कोणताही प्रोग्राम असला तर ते लोक येतील तर शौचालयासाठी कुठे एकमेकाच्या दुसऱ्याच्या घरात जाणं का, सार्वजनिक शौचालय असेल तिकडे तर जाऊ शकतो ना.
हा, तेच नाही.
कोणताही व्यक्ती जर आला तर त्याला सार्वजनिक शौचालयाचा उपयोग करता आला पाहिजे.
म्हणजे इथे तुम्हाला सगळ्याच बाबतीतल्या समस्या आहेत, त्यापैकी कुठल्याही गोष्टीचं जर निरसन नाही झालं तर तुम्ही मतदान करणार नाहीये.
हा समस्या आहेत आम्हाला. फक्त आमचा एक.
अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.